अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree swamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्या पुढे आला आहे तर तुमचा भाग्योदय होण्याचा काळ जवळच आहे. या संदेशाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी देवाने तुमच्यापुढे पाठवलेला एक संकेत माना आणि याचा स्वीकार करा. येत्या 7 मिनिटात भरपूर आशीर्वादांसाठी स्वतःला तयार करा, जे तुमचे अस्तित्व बदलेल. देवाची विस्मयकारक शक्ती तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम करेल आणि तुम्हाला उल्लेखनीय आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक चांगले होईल. देव तुम्हाला आर्थिक सहाय्य, महत्त्वपूर्ण आशीर्वाद आणि चमत्कारिक घटना प्रदान करत आहे. तुम्ही जर हे स्वीकार करायला तयार असाल तर अगदी पुढच्या क्षणाला देखील काहीतरी चमत्कार होईल आणि देव तुमची इच्छा पूर्ण करतील. जेव्हा मनातील ते सर्व काही तुम्हाला मिळेल तेव्हा तुम्ही आश्चर्याने परिपूर्ण व्हाल, कारण देवाची कृपा तुम्ही प्रत्यक्षात अनुभवाल. त्यासाठी या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमच्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी आई तुला सांगत आहे, बाळा, हा व्हिडिओ स्वर्गीय संकेत आहे. देवांकडून दैवी चमत्कार पाहण्यासाठी स्वतःला तयार करा, जो तुमच्या कुटुंबाचे नशीब कायमचे बदलेल. हे फक्त ऐकल्याने तुझ्या आवडत्या व्यक्तीकडून तुला आनंदाची भेटवस्तूही प्राप्त होईल आणि तुझी प्रार्थना देव ऐकत आहे यावर विश्वास ठेव, कारण तुझ्यासाठी देव कार्य करत आहे. ज्या भेटवस्तूसाठी तुम्ही आतुर झाले आहात तीच भेटवस्तू देव तुम्हाला एखाद्या चमत्काराच्या रूपात देणार आहेत. त्यासाठी स्वतःला तयार करा. पुढील 3 मिनिटे तुम्ही जे काही अनुभवणार आहात त्यासाठी स्वतःला तयार करा, कारण देव तुमच्या दिशेने चमत्कारिक आशीर्वाद पाठवत आहे. अगदी या क्षणाला देखील तुमच्यासोबत चमत्कार घडेल. तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. फक्त हे ऐका आणि चिंतामुक्त राहा, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी येत आहे.
पुढील 3 मिनिटात तुझ्या भाग्यात चमत्कार नाही झाला तर बोल. देव, तुम्ही ज्या काही आर्थिक मदतीसाठी देवाला हाका मारत आहात, मग तुम्हाला ते आर्थिक सहाय्य आणि महत्त्वपूर्ण आशीर्वादही प्राप्त होतील. त्यासाठी तयार व्हा. पूर्वी तुम्ही ज्या ठिकाणी आशा केली होती त्या ठिकाणी देव तुम्हाला अनपेक्षितरित्या आता खूप काही मोठा चमत्कार देणार आहेत. तुमची आर्थिक परिस्थिती उंचावणार आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे ही फार मोठी भावना तुमच्या मनात ज्या क्षणाला जागृत होईल त्या क्षणापासून तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतील. तुमचा तुमच्या देवावर विश्वास असल्यास स्वामी माझी आई टाईप करा. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यास अनपेक्षित चमत्कार तुमच्या दिशेने येऊ लागतील. काहीतरी अद्भुत घडेल आणि तुमची मोठी इच्छा पूर्ण होईल. तुम्ही त्या द्वारात प्रवेश मिळवत आहात जिथे देव तुमच्यासाठी देवदूत उभे करत आहे. देवदूतांच्या हाती देव तुमच्यासाठी काही भेटवस्तू आणि काही आनंदाचे क्षण देत आहेत जे तुम्हाला तुमच्या मार्गात मिळणार आहेत. तुमच्यासाठी देव ते उपचार आणि विपुलतेचा आशीर्वादही देत आहेत जो तुम्हाला तुमच्या मार्गात मिळेल. तुम्हाला आज जे काही त्रास आहेत त्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात, मग देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकत आहे यावर विश्वास ठेवा. चिंता सोडा आणि देवाला शरण जा. देवाला प्राधान्य देऊन आशीर्वाद वाढू द्या यासाठी प्रार्थना करा. देव जेव्हा तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतात तेव्हा ते येणारे आशीर्वाद स्वीकार करा आणि त्यात आनंदी राहा. जेव्हा तुम्ही आनंदी व्हाल तेव्हा अधिक आनंद तुम्ही प्राप्त कराल. कुठलीही समस्या तुमच्या मनाप्रमाणे मोठी असेल, तुम्हाला वाटत असेल, पण देवाला सर्व काही कार्य करणे शक्य आहे. तेव्हा देवांच्या येणाऱ्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा. तुम्हाला ज्या काही समस्या आहेत त्या देवापुढे मांडा आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा की तुमचे कार्य नक्की होईल. तुम्ही जी काही इच्छा ठेवत आहात ती पूर्ण केल्या जाईल. तुम्ही तयार असल्यास होय म्हणून टाईप करा आणि 3 वेळा Shree swamisamarth लिहायला विसरू नका. देव तुमचे आशीर्वादांनी दारिद्र्य दूर करोत. तुमच्या घरातील दुःख, रोग, राई आणि पनवती जाळून खाक करोत आणि तुमच्या मागे असलेले त्रास नष्ट करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
तुमचा भाग्योदय होण्याचा काळ जवळच येत आहे. त्यासाठी Shree swamisamarth हा मंत्र अत्यंत प्रीतीने श्रद्धेने करत राहा, कारण देव तुमची ऊर्जा वाढवतील, तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवतील जिथे तुमचे ध्येय निश्चित करण्यात आले आहे. तुमच्यासाठी जिथे आनंद असेल, तुमची प्रगती असेल, तो मार्ग देव तुम्हाला दाखवतील. देव तुम्हाला विपुल संपत्तीचा आशीर्वाद प्रदान करत आहेत. ती विपुल संपत्ती तुमच्या जीवनात प्रवेश करताच तुमचे सौभाग्य वाढेल, तुमचे जे काही त्रास आहेत ते नष्ट होतील आणि तुम्ही सुखी आनंदी व्हाल. जेव्हा ज्या क्षणाला तुम्ही देवाची प्रार्थना करता तेव्हा देव ते स्वीकार करतात, ऐकतात. याचा अनुभव तुम्ही या 3 दिवसात घेणार आहात. तेव्हा देवाची प्रार्थना करत असताना मनोभावे श्रद्धापूर्वक ती करा, कारण देव नक्कीच ते ऐकत आहेत यावर विश्वास ठेवा. तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद हे चमत्कारिक रूपी येत आहेत, तेव्हा ते स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा. पुढील 3 दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण आहे. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देव पाठवत आहे. देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमच्या समस्या संपवून तुमच्यासाठी आरोग्य, आनंद, विपुलतेचा आशीर्वाद देत आहे. तो स्वीकार करा आणि तुमच्या समस्या संपतील. रात्रीतून तुमच्या जीवनात खूप काही परिवर्तन होणार आहे. त्या परिवर्तनासाठी स्वतःला तयार करा आणि आनंद मिळवण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. देव आणि देवांचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, ते स्वीकार करा. तुमच्या सर्व काही समस्या संपवत स्वामी माऊली तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, विपुलता, भरभराट आणि संपत्ती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ.
Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ. Shree swamisamarth जय जय स्वामी समर्थ.